Hi family.
हाय.
तर आज आहे जयेशची हळद. सकाळी साखरपुडा झाला त्याचा, पण ओवीची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून मी आणि आई नाही जाऊ शकलो. तर आता आम्ही निघतोय हळदीसाठी जयेशच्या कल्याणीच्या माहेरी. बाकी रंजिता, प्रतीक सगळे तिथेच आहेत, सकाळीच गेले आहेत पहाटे आणि आता आम्ही पण चाललो आहे, बरोबर आहे?
हो.
तर तुम्हाला वाडा तालुक्यातली म्हणजे कल्याणीच्या आणि आईच्या माहेरी हळद, साखरपुडा, लग्न काय पद्धती असतात ते बघायला मिळणार आहे. आता 2-3 ब्लॉग, 3 ब्लॉग तरी येतील, साखरपुडा, हळद आणि लग्नाचा. Rohan's Vlogवरच येतील मंगळवार, हां बहुतेक मंगळवारपासूनच येतील, मंगळ, बुध आणि गुरु. तर त्याच्यामुळे आज व्हिडिओ काही येणार नाही, उद्या पण येणार नाही, सोमवारीच आता डायरेक्ट व्हिडिओ येईल तो पण, हां सकाळचा पण येईल, संध्याकाळचा पण येईल, पण आता 2 दिवस येणार नाही कारण आम्ही खूप बिझी आहेत.
हो, बिझी आहेत, भरपूर बिझी आहेत. बाकी सगळी गेल्यात, आम्ही दोघं आणि ओवी आहे.
हो, आता आम्ही निघतोय, तुम्हाला बघायला मिळेलच ब्लॉगमध्ये सगळं. आणि आई आता काय म्हणशील, जयचं पण लग्न होते, शेवटचं लग्न आहे त्यांच्या घरातलं.
खूप. आणि कसं दुःखी वगैरे लग्न आहे ना, म्हटलं गेलंच पाहिजे.
जास्त असं धामधुमीचं नाही आहे, घरच्याच घरी आम्ही 50-60 माणसं जे घरचे नातेवाईक आहेत तेच आहेत, बाकी बाहेरचं असं इन्व्हाइट नाही केलेलं. हां, मुलीकडे लग्न त्यांचं जोरदार आहे, हॉल वगैरे आहे त्यांचा, ते उद्या आम्हालाही बघायला मिळेलच.
खूप जोरात आहे.
आता साखरपुडा पण त्यांच्या घरी झाला, पण हळदीसाठी असं विशेष काय नाही, फक्त ज्या पद्धती असतात लग्नाच्या त्या तुम्हाला पाहायला मिळतील.
ते म्हणजे तिकडे देवादेवी घुमवतात किंवा हळद लावतात किंवा बारीक सारीक अशा गोष्टी त्या सगळ्या ज्या कराव्याच लागतात त्या करायलाच पाहिजेत, म्हणून त्या कराव्या.
ज्या पद्धती असतात या भागातल्या त्या सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील.
आणि मेन म्हणजे कसं, एकदा लग्न एकदाच होते, हळद एकदाच लागते, त्यांचं ते देवांचं असते ते एकदाच होते, म्हणून ते करावंच लागते.
आणि आता आई पण कशी घरी एकटीच असायची, आता सुनबाई येईल, आईला पण बरं होईल, म्हणजे मामींना, कारण शेत आणि घर सगळं त्यांना एकट्यानंच बघायला लागत होतं.
हो, बरोबर.
जयेश कामासाठी मुंबईला असतो जॉबला, तो मला वाटते 2-3 दिवसातून एकदा घरी येतो असं आहे.
हां, बरोबर.
तर त्याच्यामुळे आता सून आणणं गरजेचं होतं, म्हणून तिथे घाईघाईत लग्न करायला लावलं जयेशचं.
पण एक बरं झालं, त्या पण एकट्याच असतात ना, ते एक बरं झालं.
तर भेटूया मंडळी सोमवारी सकाळी 9 वाजता. Till then bye bye.
Bye bye.